शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संत बाळूमामा हे सामान्य जनतेसोबतच श्रीमंतांचेही देव आहेत. जगाच्या पाठीवर बाळूमामांचं एकमेव ठिकाण आहे, जे लोकांच्या शेतात तसेच दारामध्ये जाऊन दर्शन देत असतात. बाळूमामांच्या 18 पालख्या आहेत आणि 19वी पालखी ही श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी आहे, असं पालखी क्रमांक 1चे कारभारी पाटील विठ्ठलराव पाडोळे यांनी सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील आश्वी या ठिकाणी संत बाळूमामांची पालखी क्रमांक 1 ही 5 दिवस मुक्कामाला होती आणि शेवटच्या दिवशी मार्गदर्शन करताना कारभारी पाटील विठ्ठलराव पाडोळे यांनी सविस्तर सांगितलं.
18 पालख्यात 19 आदमापूर उघड्यावर अन्नदान फिरतं अन्नक्षेत्र म्हणजे जगाच्या पाठीवरती एकमेव असं अन्नक्षेत्र आहे बाळूमामाचं. आज इथं तर उद्या तिथे, आज इथं तर उद्या तिथं बाळूमामाचा प्रपंच हा कायम पाठीवर आहे. अनेक अशा आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलं जातं आणि या संतांच्या भूमीमध्ये कित्येक अशी देवस्थान आहेत, कित्येक असे तीर्थक्षेत्र आहेत, कित्येक अशी मंदिर आहेत, परंतु बाळूमामाचं एक आगळं वेगळं असं मंदिर आहे, एक आगळं वेगळं असं देवस्थान आहे. मंडळी, प्रत्येक गावोगावी प्रत्येक ठिकाणी हा बाळूमामाचा पालखी सोहळा, बाळूमामाच्या लक्ष्मीच्या मेंढी माऊलीच्या मार्फत मेंढी माऊलीच्या चाऱ्या पाण्याच्या प्रश्नापायी चाऱ्या पाण्यासाठी हा बाळूमामाचा पालखी सोहळा गावोगावी फिरत असतात. प्रत्येक देवस्थानात, परंतु प्रत्येक देवस्थान हे एका ठिकाणचं आहे, एका जागेवरच त्या ठिकाणी अन्नदान आहे, परंतु बाळूमामाचं असं एकमेव ठिकाण आहे, एकमेव असं देवस्थान आहे की प्रत्येक ठिकाणी आगळ्या वेगळ्या प्रत्येक जागेवरती प्रत्येक गावामध्ये बाळूमामाने सांगितलं होतं, गोरगरीब लोकांना पैशाच्या अभावी आदमापूरला जाता येत नाही, श्रीमंत लोकांना वेळ अभावी आदमापूरला जाता येत नाही, आणि मी असा देव आहे, गोरगरीब लोकांच्या शेतामध्ये दारामध्ये जाऊन दर्शन देणारा देव आहे मंडळी. आणि त्या पद्धतीने या भगवंताची लक्ष्मी आज आपल्या गावामध्ये आपल्या भूमीमध्ये 5 दिवसापासून वास्तव्यास मुक्कामासाठी संपन्न होते. या भगवंताने अनेक असे चमत्कार केले, अनेक असे अनुभव घडवले, परंतु मामाने स्वार्थासाठी कधी चमत्कार केले नाही, कधी अनुभव घडवले नाही.
आणि या ठिकाणी कोतान दोतान बोललं जात नाही, लिंबू जरा वगैरे या ठिकाणी काय मुळातच केला जात नाही. जे काय असेल ते बाळूमामाचा भंडारा, बाळूमामाची लक्ष्मी, मेंढी माऊली या देवाने सांगितलं होतं, ज्यावेळेस देवाचं दानवाचं समुद्र मंथन झाला त्यावेळेस मी देवाच्या बाजूने शेषाची दोर वडा होतो, शेषाची शेपूट वडा होतो आणि त्या 14 रत्नापैकी जन्मलेला माझा हा भंडारा जो श्रद्धेने चिमटभर कपाळ लावेल, श्रद्धेने चिमटभर तोंडामध्ये टाकाल, त्याचा परपंच मी सोन्यासारखा पिवळा करेल. गरज आहे म्हणजे स्वतः अनुभव घ्या. हे कलियुग आहे. मी काय सांगतोय, लोक काय सांगतायत हे ऐकत बसण्यापेक्षा जो स्वतः अनुभव घेणं काळाची गरज आहे. बाळूमामा असा एकमेव देव आहे. या भगवंताला क्षणात चावता पण येतो, क्षणात पावता पण येतं. म्हणजे हा क्षणात चावणारा, क्षणात पावणारा बाळूमामा आपल्यापाशी एक मुका आहे.
संत बाळूमामा हे मुक्याला वाचा देतात तर पांगळ्याच्या पायात बळ देतात. बाळूमामांच्या दरबारात लिंबू, मिरची आणि जादूटोण्याला स्थान नाही. अध्यात्माच्या जोरावर बाळूमामांच्या दरबारातील भंडाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, असंही पांडोळे यांनी सांगितलंय. यावेळी पालखीतील घोड्यानं गाण्याच्या तालावर नृत्य केलं. त्यानंतर आरती झाली. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.